सामने या दोघांच्या रक्तात नाही. अगदी शंभर रुपयाच्या जोडीपासून या दोघांच्या कुस्त्या करण्याची ढपाने आई तुम्ही पाहिलेली आहे. कुस्तीचा थरार सुरू झाला. हो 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 हो, बघाच आता रट्टा रेड कुस्ती ही होतच नाही. कुस्तीत सुरू झालं की आल्या आल्या काय बॅट्समन सिक्स फोर मारा चालू करतात तसं कुस्तीत आल्या आल्या निकाल छेडी टांग धोबी हप्ती असे डाव मारणारे पैलवान. हो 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 हो, करा की टाळ्या. मैदान तापले आता. मैदान पाहावं हातीजला जावावं. आला शुभम माने. कसा आहे, वाटत नाही का असले एखाद्या घरात असावं? नुसता शेजाऱ्याचा मनोज माने आला. शेजाऱ्याचा एकर कधी का निघतो एवढीच वाट बघायची. पंधरा लाखानं चालला असला तर पंचवीस लाखानं घ्यायचा. पोरगं काय करतंय? स्टिंग पितंय. मला बोलासाठी आणलंय. गोळी माझी कडू आहे पण गुण नक्की येतोय. आपला पोरगा योगा इकडे आला हनुमंतपुरी. गुरव समाजाचं पोरग एक गुंटाई जमीन आहे. वाटत आहे का असल्या एखाद्या घरात असं? याचे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, असलं घरात पाहिजे. माझ्याकडे एवढं सोनं आहे, माझे एवढे एपडे आहेत आणि एवढ्या जर्शी आहेत. त्या जर्शीचा दुधाचा रेट कमी झालाय. शबास शबास. करण मिसाळ, सुनील जाधव, काटे की टक्कर, खतरों का खिलाडी. शबास, काहीतरी घडतंय. ओ काहीतरी घडतंय. एकलंगी घातलीये. शबास, सकार गर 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 फिरायला लागले. नागाची पिल्ली थांबत नसतात. करा की टाळ्या. वाघाची पिल्ली थांबत नसतात आणि त्या वाघाच्या पिल्ल्याला भीती नसते. ही दोन वाघाची पिल्ली आहेत. शबास शबास शबास, काहीतरी घडतंय. दोनो बच गयो. करा की टाळ्या. काय कुस्ती घेतली हातीज मध्ये पोपट बाबा, पैसे फिटले. पुढच्या वर्षी सुद्धा असंच मैदान होणार. आता गोडी लागली गावाला. माझी या जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी. ह्याच्यापेक्षा चांगल्या कुस्त्या करतो म्हणतात पुढच्या वर्षी. करा की टाळ्या. गावातल्या लोकांना प्रोत्साहन द्या. परगावची माणसं अनेक हात इथं हजर आहेत. एक सुद्धा नुरानी ढोंगी कुस्ती नाही. व्यूहरचना आकूर आल्यात मनामध्ये हनुमंतपुरी आणि मनोज माने. गरिबीतली पोरं हो. शबास. हाताचा घुटना सुनीलनं मानव ठेवलाय. सुनील जाधव आणि अनिल जाधव. एका घरात सहा सात पोरं आहेत. विष्णू जाधव, युवराज जाधव, अशी पाच सात पोरं जिथे एक गुंठाही बागायत नाही अशा ठिकाणी कष्टानं मुलं तयार करणं.
जीवनामध्ये ह्या फक्त कीर्तिमान जीवनामध्ये ह्या फक्त कीर्तिमाने मागे राहतात. मागील दोन हजार तेवीस ला सहा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या. जसं पक्षामध्ये झालंय, राजकीय पक्षामध्ये, तसं कुस्तीत सुद्धा झालंय. आज इकडं तर उद्या तिकडं, परवा दिवशी चौथ्याकडंच, जनता संभ्रमात. तसं कुस्तीत सुद्धा सहा महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा झाल्या, तीन महिलांच्या आणि तीन पुरुषांच्या. पहिली स्पर्धा झाली कोथरूडमध्ये पुण्याला, तिथे शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला जानेवारीमध्ये. परत फुलगावला महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आणि वो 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 या गदालोट डावानं चौदा, पंधरा आणि सोळाला महाराष्ट्र केसरीच्या तीन गदा मिळवल्या. त्यांचं नाव विजय चौधरी. याच गदालोट डावावरती त्यांची हुकूमत होती, ज्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारनं डीवायएसपी पद हे राखीव केलं महाराष्ट्र केसरी तीनदा होणाऱ्या पैलवानसाठी. विजय चौधरी, चाळीसगाव, सायगाव गाव, जळगाव जिल्हा. शबास. घुटना ठेवलाय सुनील जाधवानं, त्याला कष्ट आहे कष्ट. त्या सुनील जाधवानं कष्ट केलेलं मी बघितलंय. बटारला सात वर्ष होता, पन्नास रुपयाच्या जोडीपासून दीड दीड हजार सपाटी मारलेली मी बघितली आहे स्वतः. शबास, करार करार. हो, कुणाला आयरे गायरे इथं आणलंच नाही, नुसता असल माल बोलवलाय. शबास. घुटना मानेवर घुटना ठेवलाय. कुस्ती निकालीच लागते हो तात्या, कुस्ती सुटत नाही. तुम्ही मनामध्ये जरा सुद्धा शंका धरू नका.
सगळ्या कुस्त्या निकालीच.
निकाली कुस्ती होईल या दृष्टीनंच पैलवान कुस्ती करायला लागल्यात.
मगाशी आजोबा कुठे गेले? कुस्त्या निकाली झाल्या पाहिजे म्हणणारे.
निकालीच होणार हो. परत घुटना ठेवलाय. असा घुटना नव्वद ब्याण्णव किलोचा सोसाला मान तेवढी मजबूत असावी लागते, नाहीतर आपल्या मानव घुटना असा बसला की दिवसाचा अन्याय, घर कुठं आहे सुद्धा कळणार नाही. त्यासाठी खुराक खावा लागतोय. घुटना आणि सुनील जाधवचा घुटना जवळजवळ त्याच्याकडं कुस्ती संपली आणि घुटना डावावरती सुनील जाधव शिवधडी.